साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आत्ता मी चाललो आहे अलिबागला आणि माझा अर्धा प्रवास झाल्यानंतर मी ब्लॉगिंग स्टार्ट केले आणि माझ्या आत्याची पूर्ण फॅमिली पण आहे आणि माझ्या आत्याच्या फॅमिलीसोबतच मी चाललो आहे अलिबागला. आणि आता नाश्ता करायसाठी थांबलो आहे आम्ही जोशी वडेवालेजवळ. तर चला आता नाश्ता करून तुम्हाला भेटतो. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. तर मंडळी, आपल्या ब्लॉगची सुरुवात आता वडापाववरून होते आणि हे बघा पूर्ण आत्याची फॅमिली बसले इकडे. बघा आपला संतोष दादा पण आहे इकडे आणि प्रतीक दादा आणि मिलिंद दादा पण आहे.
A few minutes later. 2 hours later.
तर मंडळी, आम्ही आता फायनली पोचलोय आणि आता मी रूम पण बघितलेले बघा, बुक करून ठेवलेले कंटेनर हाऊस आहेत मस्तपैकी खूप छान अशी. तर तुम्हाला दाखवतो आतमधून. आणि मी तुमचा ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ वाया घालायचा नव्हता आणि ह्योच ब्लॉग आपला कंटिन्यू होणार आहे उद्यासाठी. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की याच्यात खूप धमाल मस्ती करणार आहोत मित्रांनो आपण. बघा दादा वरते. तर मंडळी, तुम्ही कधी पण तुमच्या फॅमिलीसोबत आलात किंवा तुम्ही मित्रांच्या ग्रुपमध्ये आलात तर तुम्हाला इकडे बाहेर बसायसाठी व्ह्यू एन्जॉय करू शकता. मस्त असा झाडांचा व्ह्यू आहे पण हां ठीक आहे, इकडे तुम्ही बाहेर एन्जॉय करू शकता. आणि तुम्हाला आतमधून रूम दाखवतो. रूम बघा, डिस्को लाईट एकदम, हो भारी रूम आहेत. आणि बाथरूम बघा, एक नंबर रूम आहेत. हे बघा मित्रांनो, अर्णव सिद्धी कॉटेज. तुम्हाला इकडे नंबर दिसत असेल, हे बघा, मी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला इकडे यायचं असेल तर. खूप छान असं हॉटेल आहे, तर व्हिजिट करायला विसरू नका. आमची आता वन डेची ट्रिप आहे, पण आम्हाला एवढे छान असे रूम भेटले तर खूप भारी वाटते.
1 hour later.
हे बघा मित्रांनो, पापलेट, सुरमई, कोलबी, आ ये कडक बाबा, झुनझुनीत चव सुटली तोंडाला. आणि मित्रांनो, अलिबाग बोललं तर कोकणपट्टीच पूर्ण. तर इकडे ना पूर्ण अशी गावासारखी वाईब येते, कोकणासारखी वाईब येते, तर खूप भारी वाटते. आणि आपले रूम आहेत ना ते भारी लोकेटेड आहेत, लोकेशन पण खूप छान असं लोकेशन आहे. इकडून बीच पण जवळच आहे. तर तुम्हाला अलिबागला यायचं असेल तर हे रूम खूपच जवळ आहेत मित्रांनो, तर तुम्ही बुक करू शकता. मी कार्ड पण दिले तुम्हाला, कार्डवर तुम्ही चेकआउट करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पण दिला आहे, तर तो तुम्ही ॲड्रेसवरून तुम्ही इकडे येऊ शकता. तर बघा, तुमचा प्लॅन असेल अलिबागचा तर इकडे यायला विसरू नका. तर मंडळी बघा, हा वर्सोली बीच आहे. तुम्हाला अंधारात काही दिसत नसेल, पण हा मित्रांनो हा वर्सोली बीच आहे आणि समोरच खांदेरी बायांचं स्थान आहे. आपण तिकडेच उद्या दर्शनाला जाणार आहोत. आणि मंडळी बघा, पूर्ण फॅमिली आता बसले.
जेवायसाठी पहिला आपण काहीतरी खाऊन घेणार आहोत, त्याच्यानंतर जेवणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय घेणार आहोत आपण, काय काय ऑर्डर करणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
1 hour later.
तर मंडळी, आम्ही स्टॅटरसाठी सुक्का चिकन आणि बोंबील फ्राय मागितलेले, खूप छान लागले. आणि जेवायसाठी बागडा थाली, सुरमई थाली, अंडा थाली आणि बोंबील थाली मागितलेली. मी सुरमई थाली खाली, खूपच छान होती. आणि तुम्ही इकडे आलात ना अलिबागला तर सुरमई थाली खायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही म्हणजे असं इकडे बघा, बाहेरच्या बाहेरच स्टॉल लागतात, तुम्हाला लाईट्स दिसतात सगळे, इकडे बाहेरच्या बाहेरच स्टॉल्स लागतात.
A few minutes later.
तर मित्रांनो, खाने के बाद कुछ मीठा हो जाए इसके लिए हम लोग ने अभी फालुदा मंगाया, म्हणजे फालुदा मागितला आहे. फालुदा खाणार आहेत आत्यासाहेब आणि बाबासाहेब फालुदा खाणार आहेत. आणि मिनी बदाम शेक मागितला आहे माझ्यासाठी. तर बीचवरून, बीच बोललो ना, एकदम क्लीन बीच आहे. मी तुम्हाला सकाळी दाखवणार आहे, टेन्शन घेऊ नका.
5 minutes later.
मित्रांनो, आता आपण बीचवरून आता रूमवर आलो आहे, कारण की उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, 7 वाजता उठायचं आहे. तर सगळीजणं 7 वाजता उठणार आहेत, कारण की खंडेरीचं उद्या दर्शन करणार आहोत आपण. आणि तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन पण दाखवतो, खूप छान असं बघा. 1, 2, 3. शुभ सकाळ मित्रांनो, आता आपण दर्शन करायला जाणार आहोत. आता सगळ्यांची तयारी पण झाली आणि लवकर पण उठलोय. आणि समोरचा व्ह्यू बघा. आणि तुम्हाला ट्रान्झॅक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघा व्ह्यू बघा. तर मंडळी, आता चाय पिले आम्ही, फोटोशूट पण केला खूप छान असा, आणि आता निघालोय. तर मित्रांनो, आपण फायनली आता मेन लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला सर्व डिटेल्स देणार आहे, तुम्ही इकडे कसे येऊ शकता. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few minutes later.
तर मित्रांनो, आता आपण समुद्राजवळ पोहोचलेलो आहोत. हे बघा समोरचा व्ह्यू पहा, आणि तो समोरचा तुम्हाला किल्ला दिसतोय, आपल्याला तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला बोट पहिलाच बुक करून ठेवायचं आहे, कारण की ही इकडे तिकडे बोट जात नाही. आपल्याला जे इकडचे राहणारे असतात ते आपल्याला तिकडे घेऊन जातात. तर आपल्याला त्यासाठी आपले जिकडे रूम आहेत, जिकडे आम्ही राहतोय, तिकडून 7 किलोमीटरचा रोड आहे इकडे थल बाजाराचा. तर तुम्ही तिकडेच रूम बुक केले तर चांगली गोष्ट आहे, कारण की तिकडे एक बीच पण क्लोज आहे. तुम्हाला तिकडे मॉर्निंगचा व्ह्यू पण खूप छान प्रकारे भेटेल, एन्जॉय करायला आलात असाल तर. आणि मी दर्शनाला यायचं असेल तर तुम्हाला इकडे 7 किलोमीटर ट्रॅव्हल करायला लागेल, कारण की इकडे कोणतेही लॉज नाही आहेत. घरे आहेत कोली लोकांची.
A few minutes later.
तर मित्रांनो, इकडे आलो ना, मला काहीतरी नवीन पाहायला भेटलं, ते म्हणजे हे बघा, पाण्यात बैलगाडी. बघा, पहिल्यांदा पाहतोय. तुम्ही पाहिलं असेल का मला माहीत नाही, पण मी पहिल्यांदा पाहतोय. हे बघा, पाण्यात बैलगाडी. आणि की हे जाले आहेत ना, जेवढे पण मासलेचे जाले आहेत ते सगळे जाले किनारपट्टीवर घेऊन जातात हे बैलगाडे. किती समुद्राच्या आतमध्ये आलेत बघा, जाले घेऊन जातील आता किनारपट्टीवर. मित्रांनो, आता आपली बोट थोड्याच वेळात येणार आहे आणि तुम्हाला किल्ल्याच्या बद्दल थोडी माहिती देतो. बघा, जो किल्ला दिसतोय तो खंडेरी आणि यो किल्ला दिसतोय तो उंदेरी. उंदेरीवाला मोठा आहे आणि खंडेरीवर आपलं आईचं देऊळ आहे, तिकडे आपण दर्शन करणार आहोत. बायांचं देऊळ आहे, तिकडे आपण दर्शन करणार आहोत. आता बोट आपली थोड्याच वेळात येणार आहे आणि तिकडचा बैलगाडा तुम्ही बघितला किती पारंपरिक पद्धतीने ते आपले जाले किनारपट्टीवर घेऊन जातात. भारी वाटते पाहायला मित्रांनो. मी पहिल्यांदा पाहिलं की बैलगाडा आपले जालं घेऊन किनारपट्टीवर घेऊन जातात. विचार करा किती ट्रेनिंग द्यायला लागली असेल बैलगाड्यांना.
5 minutes later.
तर मंडळी, आता आपली बोट आलेली आहे. बोटीचं नाव बघा, मंथन. चला आता बोटमध्ये बसून खंडेरीला जाऊया. गणपती बाप्पा! चला निघाली आपली बोट. दो दो. तर मंडळी, बोट खूपच उडते आणि इकडे बघा, इकडे पाठची मंडळी घाबरले पूर्ण.
Hello hello.
नाही नाही काय नाही, पाणी कुठे हो फक्त काय नाही.
कडक, खूप छान असं एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, खूप छान असं एक्सपिरियन्स आहे. पूर्ण भिजून गेलोय, पूर्ण फॅमिली पण भिजून गेले. आणि बघा खूप छान असा एक्सपिरियन्स आहे. बघा प्रतीक दादा आणि मिलिंद दादा पाठीमागे बसलेत.
काय
बघा ना तुम्ही पाणी कसं आतमध्ये आला, पूर्ण अंग भिजून गेले माझं. तर मंडळी आपण लवकरच पोहोचणार आहोत. इकडून असं पकडायला गेलं तर 1 किलोमीटर आहे, 1 किलोमीटरवरच आपलं मंदिर आहे. तर लवकरच आपण पोहोचणार आहोत. मंडळी हे पहा, आपण फायनली आता पोहोचलोय मंदिराजवळ. बघा तर मंडळी छोटा खूपच घाबरलाय. हा बघू शकता दिवस असा आहे समोरचा, बघा पूर्ण पाणी उडतंय अंगावर ना.
5 minutes later.
तर मंडळी आपण आता पोहोचलेलो आहोत खंडेरी मंदिराजवळ आणि आपली होडी त्या साईडला आहे, तुम्हाला दिसत नसेल पण होडी त्या साईडला आहे. आणि आपण जाता वेळी या मोठ्या होडीत जाऊन एखादे मला वाटते. आणि मंडळी माझा चेहरा पूर्ण चिकट चिकट झालाय, मीठ मीठ वाटते, कारण की खारा पाणी अंगावर उडला ना तर उन्हामुळे ते पाणी सुकला आणि चेहऱ्यावर असं सफेद सफेद मीठ आहे, मला वाटतं चमक चमक दिसत असेल तुम्हाला. बघा पूर्ण चेहरा असा चिकट चिकट झाला. हा अवतार बघूनच शकता तुम्ही माझा, पूर्ण अंगावर पाणी उडत होतं.
A few minutes later.
Jai.
5 minutes later.
तर मित्रांनो या मासाला सोंडाला बोलतात आणि याच्या दाताला काय बोलतात ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे बघा त्याचे दात आहे, त्याला काय बोलतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हे बक्षीस सारखं आहे, बक्षीस सारखं आहे. समजा आपल्या गावात ट्रॉफी आली म्हणजे आपले संघ जिंकला तर ट्रॉफ्या कशा आपण मंदिरात जाऊन ठेवतो तशा वेताल देवाच्या समोर ठेवतात. आणि या थाल बाजार गावातल्या ट्रॉफ्या आहेत सगळ्या जिंकलेल्या बघा. आणि या पाहू शकता या दाताला काय बोलतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो हे वेताल देवाचं मंदिर आहे आणि आमचं खूप छान प्रकारे दर्शन झालं. आणि हे बघा आम्हाला काय दिसलं इकडे, हे शेवटी हाडच आहेत मित्रांनो, तर ते सडून जातात शेवटला. तुम्ही पाहू शकता कालांतराने खराब होऊन गेले सगळे.
हो. आणि मित्रांनो इकडे भायांचं मंदिर आहे, हे पहा. पण आत्ताच इकडचं दर्शन केलेलं आहे आणि दर्शन करून आता सातबायांच्या इकडे चाललोय. सातबायांच्या इकडून जाऊन आपण इकडे तांब्याचा दगड आहे, म्हणजे दगडच आहे पण त्याच्यातून तांब्याचा आवाज येतो, तर तो दगड पण पाहणार आहोत. तर चला पाहूया.
A few minutes later.
तर मित्रांनो इकडे गोड पाण्याचं तलाव आहे बघा, इकडे गोड पाण्याचं तलाव आहे आणि इकडे पंप आहे. त्याच्यामुळे मी आता तोंड धुवून घेतले, बरं वाटलं, कारण की पूर्ण तोंड चिकट चिकट झालेलं आणि चेहऱ्याला मीठ चिपकलेलं. चला फ्रेश झालं आता. सातबायांच्या इकडे जाऊया.
1 hour later.
तर मित्रांनो आता सात बायांचा मान आपण पोचवलेला आहे आणि या 6 आहेत आणि 6 बायांचा मान आपण पोचवलेला आहे छान प्रकारे. आणि आता गोड पाण्याचं तलं बघितलं आपण, त्याच्यात एक बाय आहे आणि त्या बायांना बोलतात तलबाया. तर आपण तिकडेच आता मान पोचायला चाललोय, कापूर घेऊन चाललोय बघा. तर मित्रांनो तलबाया नाही बोलत, पाण्याच्या एकदम आतमध्ये आहे त्यामुळे यांना दलबाया बोलतात. आणि बघा इकडे मान द्यायला घेतलं आता बघा.
5 minutes later.
तर मंडळी आता आपण सात बायांचा मान खूप छान प्रकारे पोचवलेला आहे आणि आता आपण चाललोय तो त्या दगडाजवळ. त्या दगडातून आवाज येतो, एक मारला की आवाज येतो तांब्यासारखा. तो दगड आता पाहणार आहोत आपण. तर चला let's go. ही जागा बघा खूप छान अशी सावली आहे इकडे. आणि हे बघा इकडे घंटा दगड बघा, दगडावर मारला का घंटासारखा आवाज येतोय. हे इकडे पण आवाज येतोय
तांबा पितळचा आवाज येतो.
बघा, सुतार तांबा पित्तलचा आवाज येतोय बघा.
हे मागे मार, मागे मार, लास्टला लास्टला पहिला मारायला.
वेगळी शिला. तर मित्रांनो हे कसं आहे माहिती आहे, आता आपण छोटा दगड घेतला ना तेवढा कमी आवाज येईल आणि जेवढा मोठा दगड घेऊन ना तेवढा जास्त आवाज येईल. आता मी मोठ्या दगडाने मारतोय तर आवाज जास्त येतोय आणि जसं आता मी छोटा दगड उचलला ना तुम्हाला आवाज येतोय का माहित नाही, पण आवाज कमी येतोय. तर भारी वाईब आहे मित्रांनो, मारायला पण मजा येते वाजतंय.
1 hour later.
तर मंडळी आता आपण आयलंड वरून निघालोय. हे बघा मी वरती बसलोय, बोटच्या वरती बसलोय बघा. Let's go. आणि हे बघा इकडे बघा, सुका बोंबील. समोरून बोट बघा किती मोठी येते. पैसा कडक. मित्रांनो, तुम्हाला समजत नसेल पण बोट आहे ना, बोट खूपच येते. आणि दादासाहेब बघा, दादासाहेबांनी आम्हाला खूपच मदत केली मित्रांनो, आम्हाला खूपच गाईड केलं दादानी. नाहीतर आम्हाला थोडं पण नॉलेज नव्हतं इकडचं, दादानी सर्व सांगितलं. चला आता चाललो. तो तुम्हाला उंदेरी किल्ला आहे ना, तुम्हाला जवळून त्याचा व्ह्यू पण दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, हा उंदेरी किल्ला मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. बघा, हा उंदेरी किल्ला आहे.
5 minutes later.
मित्रांनो, आता फायनली आपण थल बाजाराजवळ आलो आणि स्वास्तिक दादाचीच होडी आहे ही. आणि दादानी होडीमध्ये लाईफ जॅकेट पण ठेवले ट्रॅव्हल करायसाठी. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा, लाईफ जॅकेट ठेवलेत आणि दादा इकडून ते तिथपर्यंत पोहोचवायचे कामं करत असतात. तर मंडळी, दादाने खूपच मदत केली आम्हाला. आम्हाला ट्रॅव्हलिंगचं थोडं पण नॉलेज नव्हतं का इकडून कसं जायचं आहे, पण दादाची हां सर्व आम्हाला दादानीच म्हणजे एक्सप्लेन केलं का कसं काय असतं कसं नाही.
देवाचं पण.
तर thank you दादा. आणि दादाच्या बोट्स आहेत आणि तुम्हाला यायचं असेल तर एक दिवस अगोदर बुकिंग करायला लागतं. मी फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकला आहे, तर चेकआउट करायला विसरू नका तुम्हाला यायचं असेल तर. तर दादाची बोट पण आहे, दादाच्या बोटमध्ये लाईफ जॅकेट पण आहे. कोण पाण्याने घाबरत असेल, चांगली गोष्ट आहे, लाईफ जॅकेट म्हणजे तुम्हाला भेटून जाईल दादाच्या बोटमध्ये.
5 minutes later.
तर मित्रांनो, आता जेवायला आलोय. हे बघा, आपण जिकडे काल आलेलो तिकडेच आलोय जेवायला. हे बघा, इकडे आलेलो आपण काल जेवायला. आणि लोकेशन बघा, रात्री काही दिसत नव्हतं एवढं, पण आता सर्व दिसतंय बघा. भारी लोकेशन आहे. आणि तुम्हाला बीच दाखवतो समोर. हा बघा बीच, रात्री काहीच दिसत नव्हतं. इकडे खेळ चालू आहेत, इकडे बसलोय आम्ही.
1 hour later.
तर मंडळी, आता पोट भरून जेवलो आणि इकडचं जेवण बोललो ना मित्रांनो, बादशाह जेवण आहे, खूप छान असं जेवण आहे.
5 hours later.
तर मंडळी, आत्ताच दमनवरून घरी आलोय आणि तुम्ही विचार करत असाल हा ब्लॉग कसा एंड करतोय. तर मंडळी, प्रॉब्लेम एकच होता, माझ्या फोनची चार्जिंग पूर्ण लो झाली होती. त्याच्यामुळे मी आता पॉवर बँकला पण चार्जिंग लावली, तर पॉवर बँकवरून पण चार्जिंग चढत नव्हती झाली. तर मी ब्लॉग आता विचार केला जरा वेळ फोन चार्जिंगला लावतो, त्याच्यानंतर ब्लॉग एंड करतो असा विचार केला. आणि मी आता ॲनिव्हर्सरीची व्हिडिओ पण बनवायला बसलो आहे, म्हणजेच आपल्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालं आहे, तर त्याची मी thank you video बनवायला घेतली. ते तुम्हाला समजेलच, कारण की thank you video या व्हिडिओच्या पहिला येईल, तर ती बघितली नसेल तर ती बघायला विसरू नका. त्याच्यात मी सगळ्यांचा thank you केले, तर बघायला विसरू नका ती व्हिडिओ. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपण या व्हिडिओमध्ये खूपच धमाल मस्ती केली मित्रांनो.
स्पेशल म्हणजे आपण ज्या होडीतून गेलो त्या होडीत पण आपण खूप धमाल मस्ती केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपला आता नवीन वर्ष चालू होणार आहे, म्हणजे आपल्या चॅनलचं नवीन वर्ष चालू होणार आहे, तर खूप छान छान नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. तर सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका, कारण की खूपच नवीन व्हिडिओ येणार आहेत. आणि चॅनलला शेअर करत जा, माझा चॅनल जेवढा पण शेअर करत जाल तेवढं माझा ग्रोथ चांगली होईल, म्हणजे ग्रोथ वाढत जाईल. तर चॅनल शेअर करत जा, आपले व्हिडिओ चांगले चांगले पडत जातात ते पण शेअर करत जा, तुमच्या स्टेटसला लावत जा. दुसरं काय नाही, तुमची सपोर्टची गरज आहे बस. आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका हा ब्लॉग कसा वाटला. Bye bye.